नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या इकडे पसंती, वाशी गावात पसंती आहे. गावातील मुलगी आहे, मुलगा आहे साताऱ्याचा. बघूया दोन्हीकडची कशी परंपरा आहे पसंतीची, ती बघा शेवटपर्यंत, नक्की आवडेल. चला तर मंडळी, पाहुणे मंडळी इकडे आले, आता बसलेत लोक दोन्ही गावची. तो तिकडे नवरदेव आहे, इकडं मंडळी आहे पूर्ण बघा. आमचा कॅमेरा बंड्या कधी कधी लागला तर नक्की याला ऑर्डर करा, खालील त्या नंबरवर संपर्क करा. हे आपल्या लास्टच्या ब्लॉगमध्ये, शेवटच्या ब्लॉगमध्ये होते, गाजवलेला ब्लॉग यांनी नाचून नाचून दमले असेल ते. आता मंडळी चहा पिते इकडे. इकडे करवले बसल्यात. दीपक शेठ, हो दीपक शेठ. इकडं चहाचा वाटप चालू आहे. चहा बिस्किट, गुड्डे बिस्किट आहे. हा भावाजा, यांची बहीण, छोटी बहीण. हे नवरीकडचे आहेत मंडळी, नवरीकडची मंडळी. योग्या भाईकडे आला. योग्या भाई गावच्या कमिटीचा माणूस आहे तो, माजी उपाध्यक्ष, काही वर्षात होईल अध्यक्ष तो. नवरीकडच्या करवल्या. मावशीचं लग्न, मावशीचं तुमच्या ना, मावशी ना, मावशीचं लग्न आहे, सॉरी साखरपुडा आहे. तेजू खूप वर्षांनी भेटले आज. त्या आमच्याकडच्या वरलच्या करवल्या, त्या त्या नवरीकडच्या करवल्या आहेत. ही नवरी. असे असे कार्यक्रम सुरू झाले.
आज दिनांक 21 डिसेंबर या ठिकाणी चिसोका संगीता, त्याचबरोबर चिरंजीव आदर्श यांचं चहापाणी पसंतीचा कार्यक्रम व त्यांचे आप्तेष्ट नातेमंडळी, ग्रामस्थ मंडळ व वरिष्ठ मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपले वरंडे कुटुंबाच्या वतीने त्याचबरोबर
पेपर चेकिंग चालू आहे, म्हणजे HIV वर टेस्टचे पेपर असतात ते.
हॅलो, मी ब्राह्मण चिठ्ठी वाचून दाखवतोय. मुलीचे नाव संगीता, रास कुंभ, जातक हरणाचे. मुलीला डिसेंबर व फेब्रुवारी 2026 पर्यंत पाचवा.
नमस्कार सर्व मंडळींना, इथं या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. माझं नाव श्री सर्जेराव दिनकर भिंगारदेवे, मुक्काम पोस्ट कुटरे, तालुका पाटण, जिल्हा सातारा इथला रहिवासी असून सध्या मी उलवे या ठिकाणी स्थायिक आहे. माझा मुलगा चिरंजीव आदर्श सर्जेराव भिंगारदेवे आणि संगीता वरंडे यांचा साखरपुडा कार्यक्रम नियोजित केलाय. त्याच्याबद्दल सर्वांनी एकमतानं संमती दर्शवून या कार्यक्रमाला शोभा वाढवा आणि सर्वांनी एकत्र येऊन मानपानाचा कार्यक्रम, साखरपुड्याचा कार्यक्रम एकत्र पार पाडावा एवढीच अपेक्षा.
माझं नाव सुरेश वराडे. आपण माझ्या भाऊचा कार्यक्रम साखरपुडा आणि गावाचं नाव मुक्काम पोस्ट माझगाव, तालुका पाटण, जिल्हा रायगड, राहणार सध्या पनवेलमध्ये.
इकडं मुलाकडचे रिपोर्ट तपासले जाते. आता नवरी मुलगी आली चहा घेऊन.
आता इथे मुलीला प्रश्न विचारतील आणि मुलाला प्रश्न विचारतील.
नमस्कार, माझं नाव आदर्श सर्जेराव भिंगारदेवे, मुक्काम पोस्ट कुटरे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी सध्या राहायला उलवे या ठिकाणी राहतो. माझं शिक्षण SYBA झालेलं आहे.
मला म्हणायचं आहे की ही मुलगी तुमच्या मुलगी आहे, तिला तुम्ही ओळखता का?
हो, ओळखतो.
त्याच्यापूर्वी कधी पाहिलं होती का?
नाही.
नाही. तुमचा कसा संबंध झाला इथे आपल्या?
याच्यापूर्वी म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये भेटलो. एक वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि एक वर्षापासून एकमेकांना प्रेम करतो आणि सर्वांच्या सहमतीने आम्हाला अरेंज विवाह करायचा आहे.
ही मुलगी आहे, ही तुम्ही जी पसंत केली तीच मुलगी आहे ना तुमची?
हो.
आणि हिचा काय संसार तुम्हाला नक्कीच करायचा आहे किंवा कोणाच्या दबावाखाली येऊन तुम्ही करत नाही असं काय?
हो. नाही.
तुमच्या मनाच्या मर्जीने म्हणजे तुम्ही लग्न करण्यास तयार आहात?
हो, स्वतःच्या मर्जीने करायला तयार.
तर तुम्हाला सांगतो म्हणजे कोणाची दबावाखाली किंवा काय नाही ना, स्वतःच्या मर्जीने करतो. आता इथे दोन गाव आपण बसलो आहोत, म्हणजे आपण एक साथीमध्ये आहोत दोन गाव. तुमच्या लग्नाच्या साथीला आहोत. म्हणजे पुढे तुमचा संसार सुखाचा जावा म्हणून तुमच्या गावात आहोत.
तुम्ही आता कॉलेज वगैरे केले आहे, तर कॉलेजमध्ये मुलगी सोडून तुमच्या सोबत परत प्रेम वगैरे होता का? असं तर काय सांगायचं?
नाही.
चहा प्यायला तर पसंती मुलगी आहे.
चाय पूर्ण प्यायची.
चहा पूर्ण प्यायचा.
चाय प्यायची. मुलगी पसंत आली, चाय पूर्ण प्यायची.
आमच्याकडे अशी पद्धत आहे की मुलाला मुलगी जर पसंत असेल तर पूर्ण चहा प्यायची त्यांनी.
हा, चाय पूर्ण प्यायची.
जर अर्धा राहिला तर आमच्याकडे काहीतरी प्रॉब्लेम.
अर्धा सोडला तर अर्धा संसार राहील, असं लक्षात ठेवा.
पूर्ण चहा प्यायचा
हा.
पद्धत आहे.
आपण दोन्ही मंडळी एकत्र बसतो, याचा ही फॉर्मॅलिटीज करतात. आता याला आपण दोघेही मान्य करू, यांच्या लग्नापर्यंत आपण दोघेही मान्य करू. या ठिकाणी तुम्हाला चहा प्यायली याचा अर्थ मुलगी पसंत आहे. मग त्यात जे काही गिफ्ट असेल आमच्याकडे गिफ्ट देतात मुलीला द्यायला, तुम्ही गिफ्ट त्याला एक ठेवा, त्या द्या, पुढचा कार्यक्रम आपण चालू करू. भेटवस्तू आणली असेल
भेटवस्तू होती पण ती लग्नामध्ये.
एक काम करा, फक्त पोट गोड करा एका.
बुके वगैरे देऊ शकतो.
हा, ओके द्या.
ओके देऊ शकता. बशी.
फोटो काढा आता, फोटो काढा.
एक घ्या ना, एक दोन द्या.
हळदी वगैरे आजच की कसं काय?
साखरपुड्याचा आणलं आणलं. आता साखरपुडा सुरू होतोय. साखरपुड्याची तयारी चालू आहे. तुमच्या गावाकडे पण अशी सेम पद्धत आहे ही.
वेळा उलटा लावला आपण नाही कडा पाय पडणार.
पसंती झालेली आहे. नाश्ता वेफर्स आणि पेढे, म्हणजे चिवडा आणि पेढे. हा नवरदेवाची आई कोण बहीण आहे का? आहे का? हा मिसेस हे बघ पाठीमागं कोण आहे, भेटली काय? हा तेजू. हे सगळे वराडे आहेत. हे हालत हालत गाजवून, हे हालत गाजवणे माणसं आहेत सगळे. काय करते बेटा तू? हा आता दुसऱ्या कार्यक्रमासाठी रेडी झाली, एकदम फुल पोझिशन मध्ये आहे ती. आता मी अंगठी घालणार आहे. हा साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. मुलगी गेले स्टेजवर वडिलांच्या पाया पडायला आणि वडीलधारी मंडळी.
तुम्ही पण आई वडिलांना भेटून घ्या तुमच्या आई वडिलांच्या पाया पडून घ्या.
हे लोक हलत गाजवून.
ओटी ओटी भरणं चालू आहे ओटी.
तांदळाचे दाणे घ्या, तांदूळ घे, तांदूळ घ्या, दोघांनी घ्या, दोघांनी घ्या, त्यांना पण दे. हा या इकडे, या साईडला आहे.
एकच मिनिट.
हा या साईडला उभं आहे. इकडे इकडनं लाईट पण.
यांच्याकडची पद्धत आहे सातारावाल्यांची, एकमेकाला हार घालतात, पण आमच्या कोकणात हार वगैरे घालत नाही. प्रत्येकाची पद्धत अलग अलग आहे. कोकणातली मुलगी आणि कोकणातला सॉरी घाटावरचा मुलगा म्हणजे साताऱ्याचा, आम्ही घाटी बोलतो. मुलाकडची आई हार घालते मुलीला आणि मुलीकडचे वडील मुलाला हार घालतायत.
प्रत्येकाकडची हे अलग अलग आहे ना पद्धत.
आमच्या कोकणामध्ये साखरपुड्याला अशी सुपारी फोडली जाते.
सुपारी फुटलेली आहे. आता आमच्याकडं पसंती आणि साखरपुडा संपन्न झालेला आहे असं. आता मंडळींना गंध लावला जाते. विडा, पानाचा विडा. दोन्ही यजमानी भेटत आहेत. हे मस्ती करतो काय तू? हा मस्ती करतोय? आत्या साखरपुडा बघ.
आणि आदर्श यांचा पसंती आणि साखरपुड्याचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. आणि आज या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तर आपण सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे.
तर आता सर्व मंडळी जेवायला जातात.
हे सगळे विडा वगैरे उचलला आहे. साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आता पाठीमागं तिकडे जेवणाची सुविधा केलेली आहे. आता तिकडे जाऊ आपण. आता.
मुंबई मंडळाच्या वरळ मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकर्ते, उपाध्यक्ष तिकडे आहेत, हात करतात उपाध्यक्ष.
हॅलो, इथे साखरपुड्या सौ संगीता यांच्या साखरपुड्यासाठी जे नातेवाईक सर्व वराडे कुटुंब तसेच भिंगारे कुटुंब त्यांचे नातेवाईक इथं सर्वजण.
तुला देतो. नाच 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 नाच. केक कटिंग चालू आहे. सध्या तर फॅशन आहे ती. टाळ्या टाळ्या, जबरदस्त. हॅपी जर्नी, बरोबर ना?
आता खालती ठेव, यांच्या हातात दे, मग तू भरवताना घे फक्त.
हॅपी जर्नी हा खरा प्रवास बायकांचा नवऱ्याचा.
केक खालती ठेव.
हा चढ उतार चालू असतात त्यामध्ये.
ते भरव.
ओके, दुसरा घ्या का तोच घेते. इकडं जेवणाची सुविधा केली आहे, बुफे लावलेला आहे इकडं. जेवणामध्ये काय बघूया, डाळ भात, छोलेची भाजी, पुरी, सलाड, गुलाबजामुन. इकडं कोकण हंड्रेड बॉय युट्यूबर. अरे यजमानी आहेत, यजमानी.
तुला कामं नाही.
हो, असा नंबर मध्ये या. नंबर आहे का तुमचा? नंबर मध्ये या, नंबर मध्ये या.
आणि माझा पहिला घे.
आकाश लाजतोस कशाला? विशाल, जेवण कसं आहे भाई?
जेवण संपल्यावर एक नंबर आहे.
संपला. जेवण कसं आहे?
छानसा जेवण आहे मस्त एकदम. दाल राईस, जिरा राईस पण आहे, गुलाबजाम पण आहे आणि छानसा जेवण आहे बघा. जेवण चांगलं आहे. मस्त आणि खूप टेस्टी पण आहे. या खायला जेवायला सर्वांनी.
कनिष, जेवला तू? जेवण चांगलं आहे काय? छान आहे ना? हा, त्यांचा तिकडं कार्यक्रम चालू आहे फोटो काढण्याचा, फॅमिली फोटो, फॅमिली फोटो सातारकर.
All Satara family.
क्रांती, आता क्रांती जेवायला आले. क्रांती, जेवण कसं आहे का?
खाल्लाय नाही.
अजून खाल्लंयच नाही? काय काय जेवण आहे?
दाखवून टाकू.
हा आमचा क्लासमेट.
भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बोल साल्या.
कमेंट करा.
हा बोल आता, बोल आता, बोल.
लाईक करा फक्त, बघू नका.
<laughs>
लाईक पण करा, लाईक पण करा, बघू नका फक्त.
आणि सबस्क्राईब पण करा. हो या तुम्ही, या तुम्ही महत्वाचे आहात गेस्ट. हे काशेकोलावले आपले, हे वाशीकर गाडी झाले भांडण्या करतात. <laughs> आमचा मेन यजमान लेट आला आज.
नाही, कधीच आला भाई.
यजमानी, मुलीकडचे यजमानी सगळे सगळ्या बसल्या तिकडे एकदम काहीतरी प्लॅनिंग चालू आहे यांचा मामा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आमच्या पसंतीने साखरपुड्याचा कार्यक्रम? मुलगा होता साताऱ्याचा, सातारा पाटण, आणि मुलगी कोकणातली. घाटावरचा मुलगा आणि कोकणातली मुलगी. आजचा जे दोन्हीकडचे परंपरा म्हणजे त्यांच्याकडं असं हार वगैरे घालतात, आपल्याकडे कोकणात असे घालत नाही हार वगैरे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा चांगल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला, बाय बाय.